नमस्कार, मी भालचंद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचा मी डोंबिवली शहर अध्यक्ष. मी 3 जानेवारी तारखे या दिवशी उंबार्ली इथून जात असताना त्या रस्त्याचं काँक्रिटीकरण चालू होतं आणि त्या काँक्रिटीकरण दरम्यान तिथल्या ज्या तो ठेकेदार होता त्या ठेकेदारांनी जवळपास एकदम 50पेक्षा जास्त जरी जुनी झाडं होती तिथे त्या रस्त्यालगत, एकदम जुनी आणि जिवंत झाडं होती आणि ती झाडं त्या समोरच्या बांध, तर मी त्याच्या विरोधामध्ये महानगरपालिकेचे जे उद्यान अधीक्षक आहेत जाधव साहेब यांना मी ती तक्रार दिली आणि सांगितलं की बाबा ही वृक्षतोड बेकायदेशीर आहे, याच्यामुळे पर्यावरणाची हानी होते, याच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल करा. पण त्यांनी काय तडजोड केली आपसामध्ये की त्यांनी काही कारवाईच केली नाही. त्यानंतर मी MMRDला पत्र लिहिले की तुमच्या ठेकेदारांनी बेकायदेशीर वृक्षतोड केली आहे, पण कोणतीच कारवाई झाली नाही. आणि नैसर्गिकरित्या उंबार्ली गावाला एक वेगळं महत्त्व आहे. ते कावळ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तिथे एक टेकडी आहे जिथे वृक्षारोपण केले गेलेलं आहे आणि वन विभागाची ती जागा आहे आणि तिथे बरेचसे दुर्मिळ पक्षी आढळतात आणि त्या गावात असं जर प्रकार घडत असेल त्यामुळे पक्ष्यांची पण मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. यांच्यावर कारवाई व्हायची मी वारंवार मागणी केली. जर आता कारवाई नाही केली आचारसंहितेनंतर मी पुन्हा या विषयावरती आंदोलन करणार आहे.